प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांनी दिलेल्या सतर्कतेच्या इशाऱ्यानुसार Jalgaon जिल्ह्यासाठी दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. जिल्ह्यात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची, विजेच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा घाट परिसरात मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे Jalgaon जिल्ह्यातील Pachora, Bhadgaon तालुक्यातील नदीकाठची गावे मोठ्या प्रमाणात प्रभावित झालेली होती. त्या अनुषंगाने खबरदारीच्या उपाययोजना व आपत्तीपूर्व नियोजन करावे असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय यांकडून कळवण्यात आले असून आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपासून Pachora शहरात जोरदार पाऊस झाला असून अजूनही जोरदार तर अधूनमधून रिमझिम पाऊस सुरूच आहे. जिल्ह्यात येलो अलर्टच्या सूचनेनुसार हा पाऊस सुरूच राहण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे आज व दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी Pachora Bhadgaon तालुक्यातील सर्वांनीच काळजी घ्यावी, येलो अलर्टच्या सूचनेनुसार कार्यवाही करावी असे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.